नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा सुहास मोदय पहिल्या तर अध्यक्ष महोदय हो माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघातील लाटपाडी तालुक्यामध्ये ब्रिटिशकालीन तलाव आहे त्या राजवाडी तलावाच्या वरती त्या पुजारवाडी गावच्या हद्दीमध्ये त्या ओढ्यावरती जलसेतूचं काम गेले दोन वर्ष त्या ठिकाणी रखडलेला आहे विनंती आहे माझ्या औचितच्या मुद्द्यातून या ठिकाणी विनंती आहे जे जलसेतूचं काम रखडलेलं आहे ते रखडलेलं काम ताबडतोब या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात कारण या याचा सगळा परिणाम त्या भागातील पुजारवाडी पांढरेवाडी उंबरगाव दिगंज आणि खवसपूर या सर्व गावातील शेतकऱ्यांच्यावरती त्याचा गंभीर परिणाम होतो शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड नाराजी आहे पहिल्यांदा असं झालं की हा तलाव पावसाच्या अतिरिक्त पाण्यानं वाहून जाणारा दादा हा तलाव पहिल्यांदा भरून घेतला आहे काम दोन वर्ष रखडलंय तो कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट करावा आणि ताबडतोब दुसऱ्या कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन ते काम पूर्ण करण्यासाठी दादा सूचना व्हावी अशी माझी विनंती आहे आणि दादा शेडगेवडी नावाचं एक गाव आहे आठपाडी तालुक्यामध्ये आटपाडी नगरपंचायत झाल्यानंतर ते गाव त्या नगरपंचायतून वगळलं ते गाव आज ग्रामपंचायत नाही कुठल्याही ग्रामपंचायतच्या अंडर नाही त्या गावाचा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे त्या गावाला ताबडतोब सेपरेट ग्रामपंचायत व्हावी अशी विनंती आहे आणि खानापूर येथे छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं गेले अनेक दिवस जो प्रश्न प्रलंबित आहे तो प्रश्न लवकर मार्गी लागावा मी अध्यक्ष महोदय या औचित्याच्या मुद्द्यातून ह्या सभागृहाला विनंती करतो की ही तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण होईल धन्यवाद